मुक्ती परिषद आहे, काय कारण आहे आणि काय मुख्य विषय आहे जे आपण पत्रकारांसमोर सगळं जे विषय मांडलं, काय सांगा?
तर स्त्री मुक्ती परिषद ही एकूणच 50 वर्षाचा जो काही वाटचाल आहे स्त्री चळवळीची, ही वाटचाल लोकांच्या समोर ठेवावी आणि त्याच्यातून पुढचा कार्यक्रम कसा असावा आणि स्त्रीमुक्ती चळवळीची पुढची वाटचाल काय असेल, त्याच्यामधले निरनिराळे जे काही विषय आहेत हे विषय आपण कसे हाताळणार आहोत या संदर्भात असल्यामुळे हा कार्यक्रम हा इथे सुरू होतो आहे. हा इथे संपत नसून खऱ्या अर्थाने डिसेंबरमध्ये ज्या वेळेला ही महाराष्ट्रव्यापी परिषद होईल त्या परिषदेच्या नंतर त्याच्या पुढच्या 50 वर्षाच्या कार्यक्रमाची आखणी आम्ही करणार आहोत.
स्त्री मुक्ती परिषद कोणत्या कोणत्या विषयाला घेऊन काम करते?
स्त्री मुक्ती परिषद ही मुख्यत्वे करून आपल्या देशामधली जी काही परिस्थिती आहे किंवा जगामध्ये सुद्धा जी काही एकूण परिस्थिती आहे त्याच्यामध्ये उजव्या प्रवृत्तींचं प्राबल्य वाढतं आहे आणि त्याच्यामुळे एक प्रकारे धर्मनिरपेक्ष, सर्व धर्मसमभावी किंवा सर्वसमावेशक आणि शांततापूर्ण जीवन जगण्याचा जो लोकांचा हक्क आहे हा हक्क मारला जातो आहे आणि त्या हक्काचं संरक्षण करणं हे आम्ही आमचं प्रथम कर्तव्य समजतो. त्याच्यामध्ये पर्यावरणापासून हिंसाचारापर्यंत आणि युद्धबंदीपासून ते शांततापूर्ण जीवन जगण्याच्यासाठी लागणारं जे काही भौतिक परिसर आहे हा भौतिक परिसर निर्माण करणं ही आमची त्याच्यामध्ये प्रायोरिटी राहील.
यासाठी लागणारा निधी जो आहे तो कशा पद्धतीने गोळा केला जाणार आहे तो पण?
हा निधी आम्ही लोकवर्गणीतनं जमा करणार आहोत आणि लोकवर्गणीसाठी आम्ही 100 रुपयाचं कुपन काढलेलं आहे आणि त्याचप्रमाणे 100 रुपयापेक्षा सुद्धा ज्यांना जास्त देण्याची शक्यता आहे आणि द्यावेसे वाटतात त्यांच्यासाठी आम्ही व्यवस्थित पावती तयार करून चेकनी किंवा 1000-2000 रुपये असतील तर कॅशनी, अदरवाईज ते चेकनी आणि बँकेच्या माध्यमातून ते पैसे जमा होतील. प्रत्यक्षामध्ये हाती पैसे जाणार नाही. आम्ही बँकेचं नावही त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, सारस्वत बँक ही आमची बँक आहे त्यासाठी आणि त्याच्यातून ते होईल.